तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. विनापरवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारास अटक, एक पिस्तूल, दोन जिवंत काडतूस हस्तगत. विनापरवाना पिस्टल बाळगल्याप्रकरणी एका संशयित आरोपीस स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सापळा रचून ताब्यात घेतलं. विकास अर्जुन चौगले असं संशयित आरोपीचं नाव असून त्याच्याकडून साठ हजार रुपये किमतीचे एक लोखंडी देशी बनावटीचे पिस्टल व एक हजार रुपये किमतीची दोन जिवंत काडतुसे असा एकूण एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस शिपाई विनायक सुतार, सूरज थोरात, ऋतुराज होळकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अंकली येथील कृष्णा नदीच्या पुलाच्या अलीकडे श्रेयस शुद्ध पेयजल समोर एक इसम पिस्टल कब्जात बाळगून फिरत आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हवालदार बसवराज शिरगुप्पी, अतुल माने, अरुण पाटील, पोलीस नाईक रणजित जाधव, सुशील मस्के, पोलीस शिपाई विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सूरज थोरात यांच्या पथकाने अंकली येथील कृष्णा नदीच्या पुलाच्या अलीकडे श्रेयस शुद्ध पेयजल जवळ सापळा रचून थांबले असता बातमीप्रमाणे एक इसम सदर ठिकाणी थांबला असताना दिसला. मिळालेल्या बातमीप्रमाणे त्याचा संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव विकास अर्जुन चौगले, वय बत्तीस वर्ष, राहणार माळवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर असं असल्याचं सांगितलं. त्यावेळी त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल, दोन जिवंत काडतुसे मिळून आली. सदर देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतुसे बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे सांगितले. लागली सदरचे अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस शिपाई विनायक सुतार यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत.